त्या आज मला त्या मॅडम बोललेल्या चटेबाई बोलतात की आज नवीन सर येणार आहेत, हळवे सर.
हळवे सर?
ह बोलते की जाम कडक आहेत बोलतात ते.
आया आता शांत बसायला लागलो आपल्याला.
ए सगळे शांत बसा कारण का ते
हो रे.
आणि ए
कडक आहेत जाम सर.
हो रे.
मग त्या सरांनी आपल्याला भाषण सांगितलेला.
ह पाठ करायला मॅडम बोलल्या की भाषण पाठ करून या बोलले.
हा म्हणजे
मग काय करता?
मग करायचा काय पाठ काहीतरी तरी बोलू आपण मनाचा.
काहीतरी करू बोला आता मनाचा काय असेल त्या. मग
चालेल चालेल.
चालेल चला. ओके एवढी. हे सर आली, सर आली, सर आली.
आता
有人，
आया आया हळवे सर पडले.
ए हसू नका, हसू नका.
नाही
अनु, मला हायकोर्टातून बोलवलेलं आहे भाषण स्पर्धा घ्यायला, तर मी आज तुमची भाषण स्पर्धा घेणार आहे. तर मला तुमच्या त्या मॅडम बोलल्या पाठ करायला मी सांगितलं आहे यांना, तर बघूया आपण कोण चांगला बोलतोय.
मी सकाळी भाषण सांगितलंय, करायचं काय आता? एक आपण काम करूया, आपण कोणीच भाषण केलंय नाही ना पाठ, मग आपण एकच काम करूया की खेळावरचं भाषण बोलू, म्हणजे कबड्डी, क्रिकेट, खो खो, व्हॉलीबॉल सगळ्यावरचे.
हो चालेल चालेल.
ओके सगळी डन?
हो.
ओके चला.
मुलांनो, आता तुमचे मला सगळ्यांनी एकेकाने नाव सांगा. ए पोरा, तुझं नाव सांग उभा राहा.
सर
चिंचाचू. चिंचाचू हा कुठला नाव आणलास तुम्ही?
सर मला नाव दिलं तुम्ही लावला.
माझं नाव चायनीज भेल.
अरे चायनीज नाही कुठून आला नाव? ए याला खाऊ नका हो. बस बस. तुझं नाव काय आहे?
गोट्या भुजबळ लागले.
गोट्या उज्ज्वल नाव आहे.
सर मम्मीने नाव असंच ठेवलंय सर.
बस बस बस. ए बाबू, तुझं नाव काय?
पत्रा डोंगरी टपालपेटी.
有人，
आई काय नाही, बस बस बस. बाबू तुझं नाव काय?
आल्या कुत्र्या, तुला काय झालंय?
तुला काय म्हणजे मी शिक्षक आले बाबू.
सर त्याचं नावच तसं आहे.
नाव कसं आहे? बस बस शांत. च्या आईला साला कुत्रा नाव आहे ह्यो. पोरं तरी कशी येते या शाळेत? बाबू तू तू उठ, तुझं नाव काय?
खेलेगा फ्री फायर.
आईला ही पोरं आहेत का काय, मला बोलतो आणि खेळ ग फ्री फायर. मुलांनो, आज भाषण कोण कोण पाठ करून आणलाय? तू आणलास? ये बाबा ये. बघा शिकायचे इथून काहीतरी. इथे इतर आहे, इतर.
ए ह्याने भाषण नाही पाठ केलं तरी कसं काय भाषण बोलायला गेला? म्हणजे ह्या खोटा बोलते आपल्याशी.
हो
ह्याने हा भाषण बोलला ना तर ह्याला मारू आपण डायरेक्ट, मरणाचा मारू आपण, बाहेर जाऊन मरणाचा मारू.
चालेल चालेल. हो हो चालेल चालेल.
चालेल.
जे तू पप्पांवर भाषण बोलशील काय?
माझ्या बाबा डॉन आहेत.
ए तुझे पप्पा डॉन आहेत? नको बाबू, तू बस जा, बस जा, सावकाश बस. तुला काय लागल?
चॉकलेट द्या.
चॉकलेट? मग आणतो थांब, पैसे देते. ए चॉकलेट आणला.
आता कंटाळा आलाय सर, मला काही विचारत पण नाही, कंटाळा झोपते मी आता.
दे
तू नका रे मला.
भाषण आता कोण येणार आहे भाषणासाठी? ए थांब थांब थांब, तो पाठी झोपलाय कोण? थांब थांब थांब.
सर तो ओम आहे,
Don don number one.
Om Don आहे?
डॉन आहे सर.
पिस्तूल आहे त्याच्या.
नाही मला नाही वाटत. पिस्तूल आहे?
नाही रे नाही.
थांब उठवतो. तर काय झोपलास काय रे?
सर
झोपलास काय? झोपलास काय?
सर
लागली.
झोपलास काय?
नाही sir, sorry sir, sorry sir, sorry sir, sorry sir, sorry sir, sorry.
झोपलास का? झोपलास का तू? भाषणाला आता तूच ये, तूच ये भाषणाला.
हा
उठ, उभं राहा,
अहो,
ये, ये, उभा राहा, उभा राहा.
हॅलो सर.
तू कशावर भाषण बोलणार आहेस आज?
सर तुम्ही बोला, मी कशावरून बोलीन?
कशावर पण बोलशील?
बोला सर बिंदास तुम्ही.
कशावर पण.
हा बोलीन.
तुम्ही सकाळी उठल्यावर करता काय याच्यावर जरा निबंध द्या मला,
हा चालेल सर, देतो थांबा.
लवकर द्या.
सर माझं नाव ओम.
ओम पुढं विसरलाय?
सर आडनाव नाही माहिती सर.
आडनाव नाही माहिती. बाप, तू किती आहेस कितीला?
सर मी आता पहिलीला आहे.
पहिलीला आहेस, मग लहान असेल. बोल चल, फुल भाषण चालू कर.
सर मी सकाळी उठल्यावर पहिले सकाळी सर मी उठतो बारा वाजता.
बाराला उठत?
हा सर,
बारा रात्रीचे काय सकाळचे?
सकाळचे बारा.
मग चालेल सर, पुढचा बोल.
मी बाराला उठतो सकाळी.
हा,
उठल्या उठल्या पहिले तिकडे जातो सर, समजा तिकडे आपल्या शेतात, तिकडे शेतात आपल्या सर.
तिकडं कुठं? तिकडं काय? तिकडे कुठं? कुठं शेतात कुठं? तिकडं काय करायला जात याला म्हणजे?
सर याला जातो समजा सर तुम्ही
काय तू सांग रे, पोरं आपलीच आहेत.
सर हागाला
गाडीतून आल्यावर करतोस काय मग घरी?
सर शेतातून डायरेक्ट मला भूक लागतं.
हा,
भूक लागल्यावर मी डायरेक्ट जेवायला बसतो मग डायरेक्ट.
डायरेक्ट हात नाही दिवस
नाही सर, हात नाही धुवत. आपले माती असं माती आमच्या शेतातली म्हणजे माती एकदम हात उचले की वास घ्या बिंदास तुम्ही, मातीला हात वास बीस काय नसतं सर.
म्हणजे खाण्याच्या
तुम्ही एकदा या शेतात आमच्या शेतात आमच्या बसून बघा तुम्ही काय मुलांनो.
तू लांब राहा थोडा. नको, हाय आमचा.
बरोबर आहे सर,
बरोबर आहे, बरोबर आहे.
मस्त मस्त बसून बघा.
मस्त वाटत,
आताच चला आली असली
सर. ओनली कोकण करायचं सर
एसी सारखं वाटत.
एसी, फुल एसी,
आम्ही.
सर गार हवा लागतं.
गार हवा असा खुल्या असा फुल.
माझ्यासोबत ये मग, सकाळी जाऊ आपण.
चालेल मुलांनो, सरांना घेऊन जायचं.
बोलला आपण जाऊ सकाळी. बस जाऊ.
चालेल सर, ओके सर, बसतो मी आता.
एसी लागतं ना पण.
हा सर, फुल एसी, माश्या बिशा बसतात.
अरे माशा कसल्या त्या बसतात.
काय माहिती ते आप- आपल्या नैसर्गिक आहेत ते.
बस चल आपण बघू.
पण झालीत आपली. तर ए तो मधला कुठे गेला?
सर तो पळाला.
पालाला
पळाला सर.
जाऊ दे चल त्याला. गोट्या तू
गोट्या कडक मारा, गोट्या कडक राहा.
कडक म्हणजे तो बोलत
सर तुम्ही सांगशील त्याच्यावर बोलू शकतो सर, पण माझा जास्त करून मी खेळावर निबंध पाठ केलेला आहे.
पुढं
वर तुला मग ते नाईट कबड्डी येत असेल मग.
सर नाईट कबड्डी नाही सर, पण खेळू शकतो कबड्डी, मॅच बीच खेळू शकतो सर. हे काय सगळी पोरं कबड्डी खेळतात सर.
हो सर.
आपण घेऊ कधी टाइम भेटला की कबड्डीची पण हे.